श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मानवी जीवनामध्ये नातेसंबंध अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या अडीअडचणीमध्ये ही नाती आपल्याला उभारी देतात, तर कधीकधी याच्या विपरीतही आपल्या आयुष्यात ती भूमिका बजावतात. आपल्या सांस्कृतिक पर्यावरणामध्ये विवाहापश्चात नवीन नाती देखील आपल्या आयुष्यामध्ये येतात. अर्थात ही नाती दरच वेळेला सौहार्दपूर्ण असतील, सुखकारक असतील असं नाही. P L R video सिरीजच्या माध्यमातून मी असंच एक उदाहरण आपल्यासमोर आज मांडणार आहे. माझ्याकडे एक स्त्री P L R करून घेण्यासाठी आली होती. प्रीटॉकमध्ये तिची केस हिस्ट्री समजून घेत असताना, तिच्या निरनिराळ्या समस्या सांगत असताना एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात आली, ती म्हणजे तिच्यात आणि तिच्या सासूमध्ये फारसा संवाद होत नाही. आधुनिक काळाला अनुसरून शहरी भागामध्ये असलेली ही स्त्री आपला नवरा आणि मुलगा यांच्यासह सासू सासऱ्यांपासून विभक्त राहत होती. मात्र तरी देखील सणवार किंवा काही कौटुंबिक कार्यक्रमांच्या निमित्तानं ह्या दोघी जेव्हा एकमेकींच्या समोर येत असत त्यावेळेला मात्र यांच्यामध्ये संघर्ष होत असे. तिला यामागचं नेमकं कारण समजून घ्यायचं होतं. प्रीटॉकमध्येच तिने आणखीन काही गोष्टी या नात्याच्या संदर्भामध्ये मला सांगितल्या. तिचं असं म्हणणं होतं की लग्न करून घरी आल्यापासनं एकदाही माझ्या सासूनं मला समजून घेतलेलं नाही. छोट्या मोठ्या होणाऱ्या माझ्या ज्या चुका होत्या त्या नेहमी माणसांमध्ये निदर्शनास आणून मला नेहमी कमीपणा या बाईनं दिलेला आहे. सासू संदर्भातल्या अनेक गोष्टी सांगताना उत्तरोत्तर तिच्या बोलण्यातली कटुता वाढतच गेली. पी एल आरच्या दुसऱ्या सेशनच्या माध्यमातून ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये सद्गुरू कृपेनं या ताई जाऊन पोहोचल्या. त्यांनी गतजन्मामध्ये स्वतःला एका स्त्रीच्या स्वरूपामध्ये पाहिलं आणि त्या गतजन्मामध्ये यांची जी सासू आहे ती देखील तिथे स्त्री रूपामध्ये होती. राजघराण्याशी संबंधित या दोनही स्त्रिया एकमेकींच्या सख्ख्या बहिणी होत्या. सासू जी होती ती या स्त्रीची धाकटी बहीण म्हणून गतजन्मामध्ये हिनं पाहिली आणि ही थोरली बहीण होती गतजन्मातील मोठी बहीण. राजघराण्याचा जो मानमरातब आहे त्याची जाणीव आणि आपल्या मोठेपणाच्या मर्यादेमध्ये या धाकट्या बहिणीवरती अनेक गोष्टी लादू लागली. मनाविरुद्ध आपली मोठी बहीण आपल्यावर अनेक गोष्टी लादत आहे हे पाहून धाकट्या बहिणीच्या मनात अतिशय संताप, अतिशय द्वेष निर्माण झाला. ध्यानाच्या सेशनच्या उत्तरार्धामध्ये तेव्हाची जी थोरली बहीण होती, म्हणजेच आताची जी सून आहे, तिला या नात्यांमधला ताण नेमका कुठे निर्माण झाला आहे ते कळलं आणि तिनं मोठ्या मनानं आपल्या धाकट्या बहिणीची माफी मागायचा प्रयत्न केला.
तिनं तशी माफी मागितलीही, मात्र समोरून तिला माफी मिळाली नाही. तेव्हाची धाकटी बहीण माफी न देताच तिथून निघून गेली. सेशन पूर्ण झालं, ध्यानाच्या अवस्थेमधून ही स्त्री बाहेर आली. हे सेशन मी दोन हजार एकवीसमध्ये घेतलं होतं. या सेशननंतर काही ना काही कारणाने त्या स्त्रीचा संपर्क होता, मात्र सासू सुनेच्या नात्यामध्ये फारसा काही बदल झाल्याचं तिनं मला कधी सांगितलं नव्हतं. मात्र आता दोन हजार पंचवीसमध्ये मे महिन्यामध्ये मला तिच्याकडून कळलं, तिची सासू आता तिच्याशी अतिशय प्रेमानं वागते आहे. या उदाहरणाच्या माध्यमातून काही गोष्टी आपल्याला नीट लक्षात घ्याव्या लागतील. गतजन्म उपचार पद्धती म्हणजेच पी एल आरच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यामध्ये आता जे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं किंवा ते प्रश्न आपण नेमके कुठून घेतले आहेत अशा गतजन्मांमध्ये सद्गुरू कृपेनं जाऊन पोहोचतो आणि त्या घटनांचे तपशील आपल्याला अनुभवायला मिळतात आणि या जन्मातल्या समस्या सुटतात. मात्र त्या जन्मामध्ये ज्या काही समस्या, ज्या काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याचा कर्माचा जो बोजा आहे तो किती आहे त्यानुसार या जन्मांमध्ये प्रश्न सुटण्याचा कालावधी बदलतो. काही केसेसमध्ये मी अनुभवलं आहे की सेशन झाल्या झाल्या ती व्यक्ती त्या समस्येतून मुक्त झालेली आहे. मात्र कधीकधी मगाच्या उदाहरणासारखं काही काळ जावा देखील लागतो. इथे आपल्याला समजून घ्यावं लागेल, सद्गुरू कृपा प्राप्त होऊन आपण प्रतिगमन जरी केलेलं असेल तरी देखील त्या नात्याचं जे क्लोजर आहे, त्या नात्याचा जो हिशोब पूर्ण होणं बाकी आहे तो झाल्यानंतरच आपल्याला जो इष्ट बदल आहे, जो परिणाम आहे तो होताना दिसणार आहे. प्रतिगमन उपचार पद्धती म्हणजेच पी एल आर अशा पद्धतीनं कार्य करतं की व्यक्तीला गतजन्मांमध्ये नेऊन तिच्या ज्या समस्या आहेत त्याची मुळं सापडतात. ध्यानाच्या अवस्थेमध्ये ती ती व्यक्ती स्वतः हा अनुभव घेत असते. त्यामुळे आताच्या आयुष्यामध्ये प्रश्न किती जरी जटिल असला तरी त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन या थेरपीच्या माध्यमातून त्या त्या जीवाचा बदलत असतो आणि जगणं सुसह्य होतं. प्रतिगमन केलं आणि आपलं काम संपलं असं देखील होत नाही. प्रतिगमनाच्या माध्यमातून, पी एल आरच्या माध्यमातून सद्गुरू आपल्याला मदत करतात की जे काही घडलेलं आहे त्याची कारणं काय आहेत आणि घडलेल्या गोष्टींचे परिणाम कशा प्रकारे भोगावे लागतात. परिस्थितीमध्ये बदल घडायचा असेल तर आपल्या इच्छेनुसार ते घडणार नाही, तर आपला कर्माचा जो काही हिशोब आहे त्याला अनुसरून त्याच्या अनुषंगानेच गोष्टी घडणार आहेत हे मात्र आपल्याला कटाक्षानं लक्षात घ्यावं लागतं. अर्थात या सगळ्या गोष्टींच्या मागची जी प्रेरणा आहे ती आहे श्री सद्गुरूंची. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात श्री सद्गुरूंची कृपा चहो बाजूंनी बरसो आणि आपलं आयुष्य खऱ्या अर्थानं सार्थकी लागो. आजच्या या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.